जवळजवळ 20 एक मॅची होणार आहेत, त्यामुळे कुठल्याही पुढच्या मॅच साठी विलंब होणार नाही, ही सर्वांनी काळजी घ्यायची आहे.
सर्व संघ व्यवस्थापकांच्या माहितीसाठी अंतिम सामन्यापर्यंतचे सर्व सामने 7-5-7 या वेळेत खेळले जातील. सामने चालू व्हायला उशीर झालेला आहे. आयोजकांनी आपल्याला 4 वाजताची वेळ दिलेली होती. चूक आपली आहे, आपण उशीर आलेला आहात, त्यामुळे वेळेबाबत कोणीही यायचं नाही. दव पडण्याची शक्यता आहे. सामने दव जर पडले तर अडचण होईल, त्यामुळे वेळेबाबत कोणी
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. ले पंगा पहिली मॅच महाराणा प्रताप वर्सेस हडपसर यांची या ठिकाणी ले पंगाचा पहिला सामना या ठिकाणी होत आहे आणि खचाखच भरलेलं मैदान, बसण्यासाठी जागा सुद्धा या ठिकाणी अवेलेबल नाहीये, अशा प्रकारचं मैदान या ठिकाणी भरलेलं आहे. सर्वजण या क्षणाचा आनंद घेताना सर्व ग्रामस्थांचे या ठिकाणी आपण उपस्थित राहिलात, आपले देखील आणि खेळाडूंचे देखील सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
सांगितलं. हा, मग काय नंतर प्रॉब्लेम होता. नाही नाही, लाईव्ह धरायचं.
नवजीवन दिघी आणि फ्युचर स्पोर्ट्स शिक्रापूर या दोन्ही संघांनी संयोजकांशी संपर्क साधायचा आहे ताबडतोब.
चालू अभिषेक दुसरा पुकार महाराष्ट्र संघ रहाटणी श्रीकृष्ण कबड्डी संघ आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार.
बाळा हलू नको. थांब, तिकडे सर, तिकडे थांब. कॅमेरा त्याच्यावरती. बाळा हे तू याला मागे होता ना स्वतःला पुढच्या तिथे बस ना बाळा. त्याला धक्का नको लावू. हे हिरो आनंद, तिकडे लक्ष द्या ना, त्याला बाजूला करा. उचलून घ्या मग.
कॅमेरा पडून रे. ओय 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 बाजूला तिकडे जा. घ्या साईडला घ्या. बाळा बाळा हा इकडं.
फ्युचर स्पोर्ट शिक्रापूर जे कोणी प्रतिनिधी असेल त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. फ्युचर स्पोर्ट शिक्रापूर. चालू असलेला सामना हडपसर स्पोर्ट हडपसर आणि महाराणा संस्था चाकण.
बाळा तुझं लोक हात लावू, तुला मराठीत नाही समजत का?
पहिल्या हाफ नंतर
चल वय बाजूला तिकडे.
चाकण 10 पॉईंट, हडपसर 5 पॉईंट. अतिशय चुरशीचा चाललेला हा सामना आणि थोड्याच वेळात या ठिकाणी सेकंड हाफ सुरू होतो.
श्रीकृष्ण संघ महाराष्ट्र संघ रहाटणी आपणास खेळण्यासाठी दुसरा पुकार. त्यानंतर होणाऱ्या सामन्यासाठी पहिला पुकार. राकेश भाऊ गुले कबड्डी संघ बोपखेल, गणेश्वर स्पोर्ट फाउंडेशन पुणे आपल्याला खेळण्यासाठी पहिला पुकार.
अतिशय चुरशीची झाली चढाई आणि उत्कृष्ट असा रायडरने भेदलेला बचाव.
हो सर, सर एखाद्या टाका, एखाद्या टाका म्हणून पुढच्या या ना.
Time out. हडपसर संघाचे 2 टाइम आउट संपलेले. Next rider.
Single point. उत्कृष्ट अशी रेड, 2 पॉईंट मिळतात. हा उत्कृष्ट असा डॅश, 1 पॉईंट मिळतो हडपसर चाकण संघाला.
तो वाला हा बोर्ड आणि ट्रॉफी
कोणता बोर्ड? आपला बॅनर ना, बॅनर सुरू
उत्कृष्ट अशी पकड,
कंटिन्यू एक आहे फ्रेम मध्ये,
1 पॉईंट मिळतो तो चाकण संघाला.
म्हणजे काय सगळं व्हिडिओ त्याचा बेस केला व्हिडिओ मोबाईल मध्ये आहे ते शेअर करा, ते टाकता मध्ये काय होते
उत्कृष्ट अशी पकड, पकडलेले.
ब्रेकला परत काय टाक.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंचांचा निर्णय अंतिम राहील.
ज्यांनी सुपर रेड मारली त्यांना श्रीकांत अशोक काळे यांच्याकडनं 100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. न संपल्यानंतर आपलं बक्षीस या ठिकाणी घेऊन जायचं आहे.
न संपायला शेवटचे 3 मिनिट बाकी आहेत.
हो ऐक ना, लिंक तर माझ्या ह्याच्यात आहे. व्हॉट्सअपमध्ये.
चालू असलेला सामना हडपसर स्पोर्ट, त्याचप्रमाणे महाराणा संस्था चाकण चालू असलेला सामना अतिशय रंगीत चाललेला असा सामना आणि या सर्वांचे आपण आहात साक्षीदार.
सर्व खेळाडूंना विनंती आहे की पंचांचा निर्णय अंतिम राहील याची सर्वांनी दक्षता घ्यायची.
काय नाही विषय पॉइंट.
खेळाडूंना विनंती आहे की पंचांचा निर्णय अंतिम राहील याची दक्षता घ्यायची.
उत्कृष्ट अशी पकड, सिंगल पॉइंट मिळते चाकण संघाला. उत्कृष्ट अशी पकड, उत्कृष्ट अशी पकड. Do or die raid. एक पॉइंट मिळालेला आहे do or die red मध्ये. उत्कृष्ट अशी पकड चाकण संघाने केलेली आहे आणि 12 गुणांनी आघाडीवर चाकण संघ. हडपसर संघाचा पूर्ण संघ बाद होऊन मैदानात.
शेवटचा 1 मिनिट बाकी. हडपसर संघ शर्तीचे प्रयत्न करताना 1 पॉईंट मिळवताना. आणि चाकण संघ या ठिकाणी 13-26 गुणांनी आघाडी घेऊन जिंकलेला आहे. पहिला सामना या ठिकाणी.